सायप्रसचे परराष्ट्र व्यवहार मंत्री कॉन्स्टँटिनोस कॉम्बोस भारताच्या दौऱ्यावर आले असून त्यांनी आज परराष्ट्र मंत्री एस. जयशंकर यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली. भारत आणि सायप्रस परस्परांचे विश्वासार्ह मित्र आणि भागीदार आहेत. भारताच्या सीमापार दहशतवादाच्या लढाईत सायप्रसने सातत्याने साथ दिली, त्याबद्दल त्यांनी सायप्रसचे आभार मानले. त्याशिवाय संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताला स्थायी सदस्यत्व मिळावं तसंच अणुपुरवठादार देशांच्या गटाचं सदस्यत्व मिळावं यासाठी सायप्रसने दिलेल्या पाठिंब्याबद्दल जयशंकर यांनी आभार मानले. भारत सायप्रस यांच्यातल्या संयुक्त कृती आराखड्याचा या बैठकीत आढावा घेण्यात आला. पंतप्रधानांच्या जून महिन्यातल्या सायप्रस दौऱ्यादरम्यान हा आराखडा निश्चित करण्यात आला होता. भारत युरोपीय महासंघ यांच्यातले संबंध सायप्रसच्या अध्यक्षपदाच्या काळात दृढ होतील, असा विश्वास जयशंकर यांनी व्यक्त केला.